जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भातली एक मोठी अपडेट समोर येते आहे. अंतरवाली सराटीमध्ये 4 जून रोजी होणाऱ्या आंदोलनासाठीची प्रशासनानं परवानगी नाकारली आहे. यामध्ये प्रशासनाच्या दृष्टिकोनातून आचारसंहिता लागू असल्यानं आणि लोकसभेचा निकालही 4 जून रोजीच जाहीर होत असल्यानं 4 जून ही तारीख गैरसोयीची ठरेल असं नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान यामध्ये अंतरवाली सराटी येथील काही लोकांकडून गावात आंदोलन करण्यात येऊ नये यासाठी निवेदन देण्यात आलं असल्याचंही नमूद करण्यात आलं आहे. तर गावात परगावातील लोक गर्दी करत असल्यानं गावातील सामाजिक सलोखा बिघडलाय, तसेच गावच्या विकासात अडथळा निर्माण होत असल्याचंही नमूद करण्यात आलं आहे. तर ओबीसी समाज भयभीत असल्याचंही यामध्ये नमूद करण्यात आल्यानं परवानगी प्रशासनानं नाकारली आहे. पोलीस प्रशासनाने या सर्व गोष्टी नमूद करत थेट या आंदोलनासाठीची परवानगी नाकारली आहे. यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडून 8 जून ही तारीख आंदोलनासाठीची जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये कुठलाही बदल करण्यात येणार नसल्याचंही मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे.